नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गुंतवणुकीच्या अनेक प्रस्तावांसह अमेरिका आणि आयर्लंडच्या दौऱ्याहून पंतप्रधान मायदेशी परतले. मायक्रोसॉफ्ट क्लाउड सेवेच्या माध्यमातून नागरिकांना गतिमान आणि पारदर्शक सेवा उपलब्ध होणार, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. I N S Kochi या अत्याधुनिक युद्धनौकेचं आज संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते मुंबईत जलावतरण. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी प्रवीण दीक्षित तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकपदी विजय कांबळे यांची नियुक्ती. आणि मुंबईत दोन हजार सहामध्ये झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोटातल्या दोषींना आज शिक्षा सुनावणार. आता सविस्तर वृत्त. अमेरिका आणि आयर्लंडचा यशस्वी दौरा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल रात्री मायदेशी परतले. जागतिक पातळीवरच्या अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांबाबत आपले विचार संयुक्त राष्ट्रांच्या बैठकीत आपल्याला मांडता आले असं मोदींनी ट्विट संदेशात म्हटलं आहे. या दौऱ्यात डिजिटल इंडिया या अभियानाला गती देणं, औद्योगिक क्षेत्रातल्या मोठमोठ्या कंपन्यांची भारतात गुंतवणूक करण्याबाबतची सकारात्मक भूमिका, संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेतल्या सुधारणा विहित कालावधीत पूर्ण करणं, दहशतवाद आणि पर्यावरण संरक्षण यासारख्या मुद्द्यांवर पंतप्रधानांनी भर दिला. त्यामुळे डिजिटल इंडिया अभियानांतर्गत मायक्रोसॉफ्ट कंपनी देशातल्या पाच लाख गावांना ब्रॉडबँड संपर्क यंत्रणा उपलब्ध करून देणार आहे. तसंच मेक इन इंडिया आणि डिजिटल इंडिया अभियानांतर्गत मायक्रोसॉफ्ट भारतीय केंद्रांमधून क्लाउड सर्व्हिस सुरू करणार आहे. देशातल्या पाचशे रेल्वे स्थानकांवर वायफाय सेवा सुरू करून देण्याबाबत गुगलनं सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. ॲपलनं भारतात एक विनिर्माण संयंत्र सुरू करावं अशी इच्छा पंतप्रधानांनी व्यक्त केली. त्यालाही कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी टिम कुक यांनी होकार दिला आहे. ॲपलच्या उपकरणांची निर्मिती करणाऱ्या सर्वात मोठ्या फॉक्सकॉन कंपनीनंही भारतात कारखाना सुरू करण्याला संमती दर्शवली आहे. मोबाईल चिप निर्माण करणाऱ्या क्वालकॉम कंपनीनंही भारतात मोबाईल आणि इंटरनेटसारख्या इकोसिस्टीममध्ये पंधरा कोटी डॉलर गुंतवणूक करणार असल्याचं सांगितलं. पंतप्रधानांनी या दौऱ्यात जी फोर देशांच्या परिषदेतही सहभागी होऊन संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेतल्या सुधारणांसह सद्यस्थितीतल्या शक्ती संतुलनानुसार त्यात बदल करावा यावर भर दिला. दहशतवादाविरुद्ध कठोर पावलं उचलण्यासंदर्भात भारत आणि अमेरिकेनं संयुक्त निवेदन दिलं. पंतप्रधानांनी विविध व्यासपीठांवरून दहशतवादाविरुद्ध आवाज उठवला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्याबरोबरही मोदींनी दहशतवाद आणि जलवायू परिवर्तन या मुद्द्यांवर चर्चा केली.
भारत, जपान आणि अमेरिका या तीन देशांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांची काल न्यूयॉर्क इथं संयुक्त बैठक झाली. या बैठकीत सामरिक, राजनैतिक तसंच आर्थिक सुरक्षाविषयक अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीनंतर एक संयुक्त निवेदन देण्यात आलं. सामुदायिक सुरक्षा आणि आपत्तींमध्ये एकत्रित काम करण्याचं आवाहन यात करण्यात आलं. सर्वसामान्य नागरिकांना गतिशील आणि पारदर्शक सेवा देणं मायक्रोसॉफ्ट क्लाउड सेवेचा उपयोग होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. काल या सेवेचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सह्याद्री अतिथीगृहात झाला, त्यावेळी ते बोलत होते. डिजिटल इंडिया आणि डिजिटल महाराष्ट्र ही संकल्पना साकार करण्यासाठी या सेवेच्या माध्यमातून महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलं असून यामुळे सरकारच्या विविध सेवा तसंच वित्तसेवा जलद गतीनं उपलब्ध होतील. या सेवेमुळे उद्योगांना चालना मिळेल आणि रोजगार निर्मितीही होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मायक्रोसॉफ्टच्या माध्यमातून मुंबईत दोन तर पुण्यात एक डेटा सेंटर सुरू करण्यात आलं असून ही सेंटर्स सायबर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपयुक्त ठरणार आहेत. मेळघाटातलं हरिसाल हे पहिलं स्मार्ट व्हिलेज व्हावं या दृष्टीनं तिथं मायक्रोसॉफ्टच्या नेटवर्कची उभारणी करण्यात येत असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. शत्रूच्या छुप्या क्षेपणास्त्रांचा शोध घेऊन त्यांचा विनाश करणारी I N S Kochi ही भारताची अत्याधुनिक युद्धनौका आज नौदलाच्या ताफ्यात दाखल होणार आहे. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते मुंबईत या नौकेचं जलावतरण होणार आहे. एकशे चौसष्ट मीटर लांब तर सतरा मीटर्स रुंद अशा या महाकाय युद्धनौकेवर अत्याधुनिक आणि बहुविध मार्गानं टेहळणी करणारी विशेष यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. धोक्याची सूचना देणारी अत्याधुनिक रडार प्रणाली असणारी ही नौदलातली दुसरी युद्धनौका आहे. शत्रूच्या हल्ल्याचा बिमोड करण्यासाठी शस्त्रास्त्र आणि संवेदकांनी सुसज्ज असलेल्या या नौकेवर दोन हेलिकॉप्टर्स तैनात करण्यात येणार आहेत. युद्धनौकेवरून आकाशात क्षेपणास्त्र मारा करण्याची क्षमता असलेल्या या युद्धनौकेची बांधणी मुंबईच्या माझगाव डॉक्समध्ये करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे महासंचालक प्रवीण दीक्षित यांची राज्याच्या पोलीस महासंचालकपदी निवड करण्यात आली आहे. विद्यमान महासंचालक संजीव दयाळ आज निवृत्त होत असून त्यांचा कार्यभार आज दीक्षित स्वीकारणार आहेत. महाराष्ट्र पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी सतीश माथुर यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकपदी विजय कांबळे यांची तर विधी आणि तंत्रज्ञान विभागाच्या महासंचालकपदी मीरा बोरवणकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस दलातल्या या महत्त्वाच्या नियुक्त्यांची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री केली.
मुंबईत दोन हजार सहा साली झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट खटल्यातल्या दोषींना आज मुंबईच्या मोक्या न्यायालयात शिक्षा सुनावण्यात येणार आहे. या खटल्यातल्या तेरा आरोपींपैकी बारा आरोपींना न्यायालयानं दोषी ठरवलं आहे. यापैकी आठ दोषींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी सरकारी वकिलांनी केली आहे, तर वैद्यकीय कारणांसाठी काही दोषींना कमीत कमी शिक्षा द्यावी अशी विनंती आरोपीच्या वकिलांनी केली. शासन सेवेत नव्यानं रुजू झालेल्या महिला कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी एका पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. सध्या केवळ दोन वर्षांहून अधिक सेवा झालेल्या महिला कर्मचाऱ्यांनाच एकशे ऐंशी दिवसांची पूर्ण वेतनी रजा मिळते. आजच्या निर्णयानुसार किमान दोन वर्षांच्या सेवेची अट रद्द करण्यात आली असून महिला कर्मचारी सेवेत रुजू झाल्यानंतर लगेच ही प्रसूती रजेस पात्र ठरतील. राज्यसेवेतल्या क आणि ड गटातल्या कर्मचाऱ्यांच्या विमा संरक्षणात वाढ करण्याचा निर्णयही सरकारनं काल जाहीर केला. बेस रिपेअर डेपो भारतीय हवाई दलाचं एक महत्त्वाचं अंग आहे आणि रिव्हर्स इंजिनिअरिंगद्वारे मेक इन इंडियाच्या अंतर्गत आम्ही काम करत आहोत, असं प्रतिपादन आज एअर कमोडोर संजय कुमार यांनी केलं. पुण्यातील भोगाव इथल्या नऊ बेस रिपेअर डेपोची माहिती प्रसिद्धी माध्यमांना देताना संजय कुमार बोलत होते. आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस साली बेस रिजनल रिपेअर युनिट या नावानं स्थापन झालेल्या संस्थेचं नामकरण नंतर नऊ बेस रिपेअर डेपो असं झालं. या संस्थेद्वारे ते हवाई दल दळणवळण, देशातल्या प्रत्येक तळाचा एकमेकांशी संपर्क, हवाई पट्ट्यांवरील विद्युतीकरण, यंत्रणांची दुरुस्ती तसंच संशोधन आणि विकास आदी महत्त्वाची कामं केली जातात. या डेपोमध्ये हवाई दलाला लागणाऱ्या सर्व साधनांचा साठा उपलब्ध असतो, तसंच इथं कुठलीही चूक चालत नाही अशी माहिती संजय कुमार यांनी दिली. भारताच्या पहिल्या अंतराळ संशोधन उपग्रहाचं ॲस्ट्रोसॅटचं अठ्ठावीस सप्टेंबरला उड्डाण करण्यात आलं. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोनं श्रीहरिकोटा इथून ॲस्ट्रोसॅटचं प्रक्षेपण केलं. इस्रोच्या या यशात टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चच्या संशोधकांचा मोलाचा वाटा आहे. या प्रकल्पासंदर्भातले अनुभव सांगण्यासाठी टाटा संस्थेच्या वतीनं काल मुंबईत पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती.
प्रयोगशाळा अंतराळात टाकल्यानंतर मग पुढे काय, तर लोकांपर्यंत ही बातमी पोचावी. आणि विशेषतः मी जो बरेचदा उल्लेख करत आलेलो आहे की विद्यार्थ्यांपर्यंत ह्याची माहिती पोचावी, कारण जसं मगाशी इस्रोच्या चेअरमनच्या बद्दल त्यांनी सांगितलं की आपल्याला नवीन लोकांपर्यंत पोचायचं आहे, विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोचायचं आहे आणि सॅटेलाईट जे आहेत ह्या ती मोठी सॅटेलाईट आपण टाकली, पण त्याचबरोबर इस्रोचं आव्हान हे पण आहे की तुम्ही छोटे सॅटेलाईट्स तयार करा, ते आम्ही आमच्या पेलोडमध्ये सहज बसवू शकू. तर असं हे त्यांनी आव्हान केलं. तर हे आव्हान तुमच्या माध्यमातून, दूरदर्शनच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपल्या राज्यातल्या, आपल्या देशातल्या तरुण विद्यार्थ्यांना ते ही ह्याची माहिती मिळावी आणि ही माहितीचा उपयोग करून त्यांनी नवीन विज्ञान, नवीन शास्त्र पुढे आणावं.
राज्यात चांगले विचार मांडणाऱ्या लेखकांचं लेखन जनसामान्यांपर्यंत पोहोचलं तरच चांगल्या समाजाची निर्मिती होऊ शकेल असं मत ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांनी व्यक्त केलं. ते काल उस्मानाबाद जिल्ह्यातल्या उमरगा इथं मराठवाडा साहित्य संमेलनाच्या बहात्तराव्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी साहित्य परिषदेचे अध्यक्ष कौतुकराव ढाले पाटील उपस्थित होते. धनगर समाजाला दिलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी राष्ट्रीय धनगर समाज समितीनं काल पुण्यात विधानभवन कार्यालयावर मोर्चा काढला. राज्यातल्या यापूर्वीच्या सरकारनं धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं होतं. भाजपानं सत्तेत येण्यापूर्वी दिलेलं आश्वासन अद्याप पाळलेलं नाही, याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढल्याचं समितीचे अध्यक्ष हेमंत पाटील यांनी सांगितलं. धर्माचा आधार घेऊन दहशतवाद पसरवणाऱ्या संघटनांवर बंदी घातलीच पाहिजे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते नवाब मलिक यांनी म्हटलंय. पंढरपूर इथं आयोजित केलेल्या राष्ट्रवादी अल्पसंख्याक मेळाव्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. एमआयएम, सनातन अशा संघटनांवर बंदी घालण्याची मागणी त्यांनी केली. काँग्रेस आघाडी सरकारच्या काळात राज्य सरकारनं सनातनवर बंदी घालण्याचा प्रस्ताव पाठवला होता, परंतु आता भाजपा नेते असणाऱ्या तत्कालीन गृहसचिवांनी तो प्रस्ताव दडपला असा आरोप त्यांनी केला. मुस्लिम आरक्षणाचा कायदा राज्य सरकारनं केला नाही याबाबत त्यांनी टीका केली. सरकारनं निवडणुकीपूर्वी दिलेलं टोलमुक्तीचं आश्वासन अद्याप पाळलेलं नाही असा आरोप अखिल भारतीय मोटार वाहतूक काँग्रेसचे उपाध्यक्ष अमृत लाल मदन यांनी केला. मुंबईत काल आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या मुद्द्यावर उद्यापासून राष्ट्रीय स्तरावर बेमुदत चक्काजाम आंदोलन करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. टोल प्लाझाच्या जागेमुळे वाहतूकदारांचं आणि पर्यायानं देशाचं नुकसान होतं. महसूल वसुली हा टोल प्लाझाचा एकमेव उद्देश असेल तर मग टोल वसुलीची नियोजित रक्कम दरवर्षी एकदा भरायला आपण तयार असल्याचं संघटनेचे सल्लागार बाल मलकीत सिंग यांनी यावेळी सांगितलं. सरकारनं आमचा प्रस्ताव स्वीकारला तर इंधन आणि वेळेची बचत होऊन देशभर एकसंध वाहतूक होऊ शकेल असं ते म्हणाले.
टाकाऊ वस्तूंपासून चांगल्या उपयोगी वस्तू बनू शकतात आणि त्याद्वारे पर्यावरणाचं रक्षण होण्यास मदत होऊ शकते, हे नगरसेविका नीता बोबडे यांनी आपल्या कलाकुसरीतून दाखवून दिलं आहे. बोबडे यांनी टाकाऊ वस्तूंपासून तयार केलेल्या गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं भरवण्यात आलं आहे. अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मोहन खेडकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं काल उद्घाटन करण्यात आलं. यात फुलं, पानं, खोड, बिया यांपासून त्यांनी वेगवेगळ्या वस्तू आणि दागिने बनवले आहेत, तर प्लास्टिक, पॉलिथिन वापरून सजावटीच्या वस्तू तयार केल्या आहेत. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचा नवा अध्यक्ष निवडताना सदस्यांचं बहुमत महत्त्वाचं असल्यामुळे या निवडणुकीचं भवितव्य काळच ठरवेल असं मत भारतीय संघाचा माजी कर्णधार सौरव गांगुली यानं व्यक्त केलं. आगामी भारत दक्षिण आफ्रिका मालिकेबद्दल तो बोलत होता. आपल्या संघाकडून या मालिकेत चांगल्या कामगिरीची अपेक्षा असल्याचं त्यांनी सांगितलं. सत्तर दिवसांच्या या मालिकेत वीस षटकांचे एक दिवसीय तसंच कसोटी सामने होणार आहेत. फिरकी गोलंदाजांसमोर भारतीय फलंदाज चांगला खेळ करतात हे दक्षिण आफ्रिकेसमोरचं आव्हान असल्याचं गांगुली म्हणाला. कर्णधार आणि खेळाडू म्हणून कोहली चांगला आहे, पण घरच्या मैदानावर उत्तम कामगिरी करण्याबरोबरच परदेशी दौऱ्यांमध्ये खेळताना सातत्य पाहिजे असं ते म्हणाले. Senco gold and diamond jewellery ब्रँडनं काल आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत तो बोलत होता. या कंपनीनं गांगुलीची निवड त्यांचा ब्रँड अँबॅसिडर म्हणून केली आहे. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुंतवणुकीच्या अनेक प्रस्तावांसह अमेरिका आणि आयर्लंडच्या दौऱ्याहून पंतप्रधान मायदेशी परतले. मायक्रोसॉफ्ट क्लाउड सेवेच्या माध्यमातून नागरिकांना गतिमान आणि पारदर्शक सेवा उपलब्ध होणार, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. I N S Kochi या अत्याधुनिक युद्धनौकेचं आज संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते मुंबईत जलावतरण. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी प्रवीण दीक्षित तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकपदी विजय कांबळे यांची नियुक्ती. आणि मुंबईत दोन हजार सहा मध्ये झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोटातल्या दोषींना आज शिक्षा सुनावणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.